काही जरी झालं तरी हलायचं नाही. जोपर्यंत तुम्ही डिक्लेअर करत नाही की आता आपलं आंदोलन संपलं, तोपर्यंत तिथून हलायची. तुम्ही करून आज बावली दोन बारा काही तुम्हाला त्या दिवशी आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचा मोर्चा आला, असाच पाऊस सुरू झाला, कोणी थांबलं नाही जात. विजयरावला तुम्हाला ऐकायचंय, तुमचे नेते तुमचं जाहीर करतील पुढे काय करायचंय. आपण बोलत राहू, परत बसून बोलू, पुढे काय करायचं याच्या संदर्भात बोलू, तुम्ही देखील बोला, लोक देखील काय काय करायचं याची योजना आखा. परंतु जो लढतो तो जिंकतो.
खाली बसून घ्या.
आता सध्या जो आपलं जो हे धरणे प्रदर्शन चालू आहे ते कशाबद्दल आहे, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो की आम्ही जे धरणे प्रदर्शनाला इथं बसलेलो आहोत, हे जे विद्यार्थी आहेत हे सर्व नर्सेस आहेत, परिचारक आहेत. आमची मागणी काय आहे तर महाराष्ट्र शासन DMER च्या अंतर्गत जी आमची सरळ सेवा भरती होते त्यामध्ये सरळ सेवा भरतीमध्ये महाराष्ट्र शासनाने 10 जून रोजी असा एक GR काढला, अधिसूचना काढली, त्याच्यामध्ये उल्लेख आहे नवीन सेवा प्रवेश नियमावली. या नियमावलीच्या अंतर्गत 80% आणि 20% हा रेशो लावण्यात आला. हा 80 आणि 20% रेशो काय आहे तर 80% या ज्या राखीव, या ज्या सरळ सेवा भरतीमध्ये ज्या जागा आहेत या महिलांसाठी राखीव राहतील, मुलींसाठी राखीव राहतील आणि उर्वरित फक्त 20% जागा या पुरुषांसाठी राहतील, असा ही एक अधिसूचना आली. त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी, ही अधिसूचना रद्द करण्यासाठी, ही असंविधानिक अधिसूचना रद्द व्हावी याच्यासाठी आम्ही हे तीव्र आज हा भव्य हल्लाबोल मोर्चा काढलेला आहे.
तुमचं नाव?
संध्या चांगले.
आणि एक मेल नर्सिंग समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर काही अन्याय झालाय आणि आपल्याला त्या आंदोलनाला व्हिजिट करायला जायचे. प्रश्न उपस्थित अचानक असा झाला की मेल नर्सिंग समिती जी स्थापन झाली तर याच्यावर कुठला अन्याय झालेला असेल? मग सॅम आहे, त्यांनी येऊन बाजूला येऊन सांगितलं, पण दादा असं असं झालंय आणि 80-20 असा एक अन्यायकारक नियम जो आहे तो या राज्य शासनाने आमच्यावरती लादलेला आहे. या परिचारिका आहेत त्याच्यामध्ये जेंडर डिस्क्रिमिनेशन हे राज्य सरकार करीत आहे. आता हे राज्य सरकार जे आहे हे जेंडर डिस्क्रिमिनेशनच करत नाही. मागच्या 11 वर्षापासनं मुळात लोकांमध्ये भेदभाव निर्माण करणं हा जो काही पायंडा या सरकारचा आहे त्याचे बळी तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये पडणार आहात. हे डिस्क्रिमिनेशन इथपर्यंत मर्यादित नव्हतं. सवर्ण असतील, अनुसूचित जाती जमातीतील लोक असतील, या सर्वांमध्ये भेदभाव निर्माण करणं, जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण करणं, समाजा समाजामध्ये भांडणं लावणं.